अय आजा, काय रे, कुठे गेला होता?
अरे बाजारात गेलतो भाजीपाला आणायला.
मग भाजी तर कुठे दिसा ना.
अरे कुठला भाजीपाला आणि कुठला बाजार? अरे भाजीपाला इतकं महाग झालाय, कांदे वीस रुपये होते, आता चाळीस रुपये झाले. आणि ते फ्लावर फ्लावर आहे का सोनं आहे, शंभर रुपये किलो.
शंभर रुपये?
अरे फ्लॉवरच नाही, सगळा भाजीपाला महाग झाला आहे. माणसानं खावं का नाही?
हा, खरंय
त्याच्यावर आंदोलनच करायला पाहिजे आता
हो.
हा खरंय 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 खरंय. मोबाईलचा रिचार्ज मारला का रे?
हा मारलं की.
आला तो नसेल महाग झाला नाही का
काय ना, काय मस्करी करता अहो झाला पण ती गरज आहे राव त्याशिवाय करमतच नाही.
गरज आहे होय. अरे मोबाईलच्या रिचार्जने पोट भरणार आहे नाही का तुमचं? हा? अरे मोबाईलचा रिचार्ज वाढला म्हणून आवाज न उठवणार आहे तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला एक रुपया बाजार वाढला म्हणून तुम्ही आंदोलन करता होय रे. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, लाजा.